हॅलो मित्रांनो, welcome back to my YouTube channel. तर आज आम्ही जायलो आहोत धनेगाव डॅमवरती. तर तुम्हाला पुढे दाखवतो आपला धनेगावचा डॅम कसा आहे ते. तुम्ही बघू शकता, ह्या इकडेच एक 5-7 किलोमीटर अंतरावरती डॅम आहे. तर चला मग. तर मित्रांनो, बघा पाणी हे बघा इकडलं. तर आता आम्ही जायलो तर डॅमवरती. डॅमवर तुम्हाला व्हिडिओ दाखवतो फुल कसा आहे ते. बघू शकता तुम्ही पाणी. हे बघा इकडे शिरढोणकड कळलं. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही पुढे डॅम आलेला आहे जवळ. जस्ट एक 2 मिनिटात आम्ही तिथे जातो. तर मित्रांनो, मी आता आलेलो आहे मांजरा डॅमवरती. तर बघू शकता तुम्ही, तिकडे आम्ही विचारून आलोत, पण तिकडे काय मध्ये काय जाऊ देत नाही. तर तिकडे फोटो आणि व्हिडिओ काढायला काय अलाउड नाही. तुम्ही इथूनच बघू शकता. हे बघा मांजरा डॅम. कारण तिकडे तर काय खाली जाऊ देत नाही, तर त्यांनी विचारलंय. आता इथूनच खाली जाऊन, हे इथूनच खाली जाऊन आता व्हिडिओ घ्यायचा आहे आपल्याला. तुम्हाला दाखवतो खालून कसं दिसतंय ती डॅम. कारण इकडे तर काय जाऊ देत नाही, तर इकडे आपल्याला काय परमिशन नाही जायला. तर बघा मित्रांनो, चला तर तुम्हाला खालून गेट कसे सोडते, अगर पाणी कसं येतंय, आपला दाब्याचा पूल पण दाखवतो कसा आहे ते. तर चला तर मित्रांनो खाली.
नेक्स्ट व्हिडिओ डॅमची खालची साईड पाण्याची व दाबा ह्या पुलाची तुम्हाला अवश्य दाखवीन, कारण मोबाईल डिस्चार्ज झाला असल्यामुळे तो व्हिडिओ काही घेऊ शकलो नाही. धन्यवाद मित्रांनो, लाईक करा प्लीज, कमेंट.